महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं हिंगोली येथील रामलीला मैदानावर दिनांक चौदा, पंधरा आणि सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता जाणता राजा या महानाट्याचे प्रयोग आयोजित करण्यात आले आहेत. यासाठी जिल्हा प्रशासनाकडून प्रवेश पासेसची व्यवस्था करण्यात आली असून जिल्ह्यातील नागरिकांनी या महानाट्यास उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केलंय. पाहुयात.
महाराष्ट्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे हिंगोली जिल्ह्यात महानाट्याचा प्रयोग चौदा, पंधरा आणि सोळा या तारखेला शिवराज्याभिषेक आणि शिवराज शिवरायांच्या चरित्रांच्या वर आधारित जाणता राजा ह्या कार्यक्रमाचं आयोजन चौदा, पंधरा, सोळाला संध्याकाळी सहा वाजता रामलीला मैदान या ठिकाणी होणार आहे, सुरुवात होणार आहे. यासाठी पासेसची व्यवस्था करण्यात आली आहे व ती विनामूल्य आहे. या पासेसचं सगळ्यांचं डिस्ट्रीब्युशनची प्रक्रिया आमच्या स्तरावरून, तालुका स्तरावरून सुरुवात झालेली आहे. माझी या निमित्तानं जिल्ह्यातील सर्व शिव शिवप्रेमींना, शिवरायांच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व जनतेना माझं आवाहन आहे की आपण या जाणता राजाच्या नाटक महानाट्याला आपण आपण हे नाटक निश्चित बघावं. यासाठी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत फक्त ज्या पासेस ज्यांना आपण दिलेल्या आहेत त्या सगळ्या लोकांना पासेससाठी त्याच्या अगोदर त्यांनी आपल्या आपला आसनस्थ व्हावं. सहा वाजेच्या नंतर मात्र ज्या ज्या लोकांच्याकडे पास नसल्या तरी पण त्या लोकांना आम्हाला आतमध्ये अलाव करावं लागेल, कारण बसण्याची व्यवस्था जी आहे ती खुर्चीवरती आहे आणि खुर्च्यांची साधारणतः आठ हजारांची आसन क्षमता ही या आपल्या या महानाट्याची राहणार आहे. त्यामुळे सर्वांनी वेळेच्या आतमध्ये येऊन आपण आपल्या पासेसह उपस्थित राहावं. आपल्या कुटुंबियासोबत देखील हा आपण आपल्याला हा उप कार्यक्रम बघता येईल. सर्वांना माझी विनंती आहे की आपण या तीन दिवसामध्ये जाणता राजा या नाटकासाठी उपस्थित राहावं.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.